प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवारी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांची सोमवारी 29 एप्रिल रोजी येथील होम मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदी यांची सुरक्षितता लक्षात घेता आवश्यक त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे. या अनुषंगाने सोलापूर शहरातील प्रमुख मार्गांवर व सभास्थळ परिसरात फौजदारी दंड प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 प्रमाणे मनाई आदेश लागू करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रचारासाठी प्रधानमंत्री मोदी यांचा सोलापूर शहरात आगमन होत आहे. सोमवारी 29 एप्रिल रोजी होम मैदानात त्यांची जाहीर सभा होतीये. सोलापूर विमानतळ दौऱ्याचा मार्ग, होम मैदान सभेच्या ठिकाणी मानव जीविताला, आरोग्याला किंवा सुरक्षिततेला धोका उत्पन्न होण्यास अथवा सार्वजनिक शांतता बिघडण्यास कारणीभूत होतील अशा वस्तू, पदार्थ नेण्यास सक्त प्रतिबंध करणे, तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता ड्रोनद्वारे होणारे संभाव्य हल्ले रोखण्याकरता छायाचित्रणाचा दुरुपयोग टाळण्याकरता विनापरवाना बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण व वापर करण्याकरता मनाई करण्यासाठी योग्य खबरदारी घेणे आवश्यक असल्याचे पोलीस आयुक्तांनी म्हटले आहे. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्तालयाचे कार्यक्षेत्रात फौजदारी दंड प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 अन्वये प्रधानमंत्री यांचा दौरा ठिकाण सोलापूर विमानतळ, दौऱ्याच्या संपूर्ण मार्गावर लगतच्या परिसरात नियोजित सभेचे ठिकाण होम मैदान सोलापूर या ठिकाणी 29 एप्रिल रोजी दुपारी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत मानवी जीविताला, आरोग्याला किंवा सुरक्षिततेला धोका उत्पन्न होण्यास अथवा सार्वजनिक शांतता बिघडण्यास कारणीभूत होतील अशा वस्तू, पदार्थ नेण्यास तसेच विनापरवाना बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण व वापर करण्यास प्रतिबंध असेल. या आदेशाचे उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती भारतीय दंडसंहिता 1860चे कलम 188 अंतर्गत दंडनीय असेल, असेही पोलीस आयुक्तांनी म्हटले आहे.